आपण आलो होतो Achlpurच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये. आता इथे याचं कारण काय, 2 महिने झाले माझ्यापर्यंत कंप्लेंट येऊन राहिली. इथं 12-12, 12:30 वाजेपर्यंत इथं गायनिक डॉक्टर येत नाही म्हणते, कारण की या साईडले पेशंट राहतात, 8-8, 9-9 महिन्याचे प्रेग्नन्सी राहते. आणि इथले डॉक्टर चार डॉक्टर आहेत म्हणते गायनिक, त्याने काही नाव सांगितले नाही मला बरोबर, पण चार डॉक्टर गायनिक अजूनपर्यंत एकही डॉक्टर इथं आलेला नाही. सध्याचा वेळ पाहून घ्या तुम्ही, 10:15 वाजले. हे म्हणून राहिले की 9:30, 9:45 पर्यंत येते, पण अजूनपर्यंत डॉक्टर आलेले नाही. 8-8, 9-9, 10-10 महिन्याच्या प्रेग्नंट लेडीज ज्या राहतात, बायचान्स जर कधी यांच्या पोटात दुखायला लागलं, त्याला जबाबदार कोण? आता इथे एक डीएमओ म्हणून बसवून ठेवलेले आहेत म्हणते. त्या साईडला मी दाखवतो तुम्हाला, जे डीएमओ आहेत, जे गायनिक नाही आहेत, पण ते तिथं ते पेशंटला तपासून राहिले. इकडे आतमध्ये या. मॅडम, गायनिक डॉक्टर किती वाजेपर्यंत तर सांगा.
सॉरी सर, आता तुम्ही विचारू नका, मला पेशंट चेक करायचं.
तुम्ही पेशंट चेक करसान का? प्रेग्नंट लेडीज तुम्ही करसान काय? मग गायनिक डॉक्टर कुठे आहे इथं? तुम्ही कोण आहे? तुम्ही डॉक्टर आहे काय?
सॉरी.
इथं कोणी काही आपल्याला उत्तर द्यायला तयार नाही. गायनिक डॉक्टर इथं अजूनपर्यंत आलेला नाही कोणताच. या साईडले बसून ठेवलाय, तिकडे लेडीज प्रेग्नेंट आहे, बाहेरच्या ठिकाणी लेडीज प्रेग्नेंट बसलेल्या आहेत सगळ्या. उपजिल्ह्याचा हा भोंगळ कारभार. आणि इथले महत्वाचे म्हणजे वुमन्सचे जे शिरसनकर साहेब असं नाव सांगितलं, तर ते शिरसनकर साहेब सुद्धा आतापर्यंत आले नाही, ज्यांच्या अंडरमध्ये वुमनचा पूर्ण एरिया आहे. हा 17 नंबरचा वार्ड आहे. इकडे या, चला या सोबत.
काका, ये.
दादा, हा वार्ड तुम्ही पाहून राहिले की इथं डॉक्टर आहे कोणी?
एक डॉक्टर सर आहे.
हे त्या साईडला 17 नंबर मध्ये प्रेग्नेंट लेडी बसल्या, इथे मला जवळपास दिसून राहिलाय. म्हणजे हा प्रकार काय दोन्हीकडचा?
आज एएनसी दिवस आहे, आज एएनसी दिवस आहे, त्यामुळे आलेले.
यांची दिवस म्हणजे काय?
आज एएनसी क्लिनिक असते त्यांचं हर आठवड्याला गुरुवारी दिवशी.
दर आठवड्यात गुरुवारी.
गुरुवारी.
आता डीएमओचा अर्थ काय? डीएमओ गायनिक आहेत का?
नाही, बीएमबीबीएस सर आहेत.
MBBS आहे. मग त्यांना आता अधिकार आहे का जे जसं प्रेग्नेंट लेडीजला तपासू शकतात असं काही?
हा. आलेले आहेत. नाही, असं तर काही मला माहित नाही एवढं.
डॉक्टर कुठे आहेत? या.
कुठे आहेत त्या? या, तुमचं नाव सांगा सर.
डॉक्टर शेख परवेज.
एक मिनिट. तुमचं म्हणजे तुम्ही गायनिक आहे की MBBS आहे?
आम्ही MBBS आहोत.
म्हणजे बाहेर मग लेडीज ज्या तुम्ही तपासून राहिले, हे तुम्ही MBBS तपासू शकता की गायनॉलॉजिस्ट तपासू शकता?
गायनाकोलॉजिस्ट पण आहेत. गायनाकोलॉजिस्टची आता एक इमर्जन्सीमध्ये OT केस घेतलेली आहे त्यांनी वरी, म्हणून त्या इथे नाही.
कुठे आहेत त्या मग?
OT मध्ये.
OT मध्ये आहेत तर त्या?
हा.
नाही, पण मला तर कुठं काही दिसलं नाही अजून, तर वेळ वाहतच आहे म्हणजे
OT मध्ये तुम्ही गेलात का? OT मध्ये गेला असाल तर तुम्ही पाहून घ्या.
OT मध्ये जवळपास आपल्याला त्या साईडला तर काही डॉक्टर दिसलेले नाही आहेत, कारण की आपल्यापर्यंत कंप्लेंट याचं कारण हेच आहे की डॉक्टर इथं जवळपास 11, 12, 12:30 याच्याशिवाय येत नाही. कारण वुमन्सचे जे मेन आहेत, MS जे आहेत, ते शिरसनकर आहेत असे मला सांगतात. आपण चला शिरसनकर सरांचं ऑफिस दाखवतो मी तुम्हाला, ते आले असतील तर आता तुम्हाला दाखवतो. बंद करून बंद करतो ना आधी का? 10 नंबर चालू आहे का? बंद करतो ना. आलो आपण 10 नंबर मध्ये, वैद्यकीय अधीक्षक कक्ष. हे शिरसनकर साहेबांचं ऑफिस आहे म्हणते. शिरसमकर आहेत, सॉरी, मी काही नेमप्लेट पाहिलं नव्हतं, मला बाहेरून माहित पडलंय बा. पूर्ण ऑफिस हे खाली पडलेलं आहे, अजून डॉक्टर साहेब आलेले नाहीत. ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत त्या पहा तिथं सकाळपासून बसलेल्या आहेत. त्या सकाळी म्हणते 8, 8:30 वाजता येतात त्या, दूर आहेत त्या, आपल्याला दिसणार नाही, पण सकाळी 8, 8:30 वाजतापासून येऊन बसतात आणि तिथल्या ज्या नर्स स्टाफ वगैरे जे राहतात ते अर्ध्या अर्ध्या तासांचा त्यांना वेळ देतात, म्हणते की आता डॉक्टर येतील, आता डॉक्टर येतील, पण अजूनपर्यंत ते काही आलेले नाही. मला मागची एक कंप्लेंट अशी होती की डॉक्टर 12:30 वाजता येतात म्हणते, 12:30 वाजता म्हणजे 12च्या नंतर पुढे पण येतात. मग कसं आहे, मनमर्जीसारखा कार्यक्रम झालाय. उपजिल्हा म्हटलं, रुग्णालय म्हटलं, सरकारी दवाखाना, या गोष्टी आपल्या मनानं चालू देतात, हरकत नाही ना. हे पूर्ण बातमी तुम्ही marathi 24 taasवर पाहून राहिले. आजचा दिवस जर कधी कोणत्या कारणानं यांनी जर म्हटलं की आमचं हे असं होतं तसं होतं, अजून 3-4 दिवसानंतर हेच बातमी परत करू आपण.